जिल्ह्याचे नेते, जिल्ह्याचे मोहिते पाटील, आजच्या या निवडणुकीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, बाबासाहेब देशमुख, अनेक अनिकेत देशमुख, बाबूराव गायकवाड, आज मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले भूषणसिंह होळकर, आमचे सहकारी रामहरी डॉक्टर, डॉक्टर राम साई, शेखर वाजे, संभाजीराव शिंदे, साईनाथ आढळराव, शरददादा कोळी, प्रशांत मेहते, सौ जयमाला गायकवाड, डॉक्टर पवार आणि अन्य सहकारी मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आली आणि सगळ्या जगाचं लक्ष भारतामध्ये काय होणार आहे? अमेरिकेचे लोक, इंग्लंडचे लोक, त्यांचे प्रतिनिधी लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काय घडणार आहे हे जाणून घेण्याच्यासाठी या ठिकाणी येतात. गेल्या आठवड्यामध्ये कनेडिया आमचं मूळ गाव, ते कनेडिया आतापर्यंत जेवढ्या मी निवडणुका केल्या त्या निवडणुकीची सुरुवात मारुतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी करतो. त्यासाठी गेलो होतो. हजारो लोक होते आणि एका कोपऱ्यामध्ये मला काही वेगळे लोक दिसले. त्यांची चौकशी केली आणि मला समजलं, इथल्या निवडणुकीचं निरीक्षण करण्यासाठी अमेरिकेवरून इथं आहे. नंतर त्यांची माझी भेट झाली. त्यांना विचारलं की इतक्या लांब का आला? त्यांनी सांगितलं, अमेरिकाच नव्हे तर पाश्चिमात्य देशांच्या मध्ये या देशाची लोकशाही टिकणार आहे का नाही याची शंका त्यांच्या मनात आहे आणि कोणत्या पद्धतीने ही निवडणूक होणार याच्यावर लोकशाहीचं भवितव्य आहे आणि ते जाणून घेण्याचं संबंधीचं औत्सुक्य जगाच्या अनेक देशाच्या लोकांना आहे आणि त्यासाठी आम्हाला इथं भासलं.
सांगायचं तात्पर्य असं की निवडणूक साधी सुधी नाही. निवडणूक अनेक आकृती, अनेक निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी आलो. सुदैवानं तुम्ही भाग्यवान आहात. गणपतराव देशमुखांच्या सारखा एक समाजासाठी अत्यंत प्रामाणिकपणाने उभं आयुष्य जनतेची सेवा करणारे एक नेतृत्व आपल्या सर्वांना या ठिकाणी आलं. आज ते हयात नाही, पण त्यांनी जो रस्ता दाखवला तो रस्ता हयात आहे. त्या रस्त्याने जाण्यासाठी तुमच्यासारखे हजारो लोक हयात आहेत आणि यांचा आदर्श या निवडणुकीमध्ये दिसेल आणि ही निवडणूक जे अपेक्षा लोकांची आहे तिची पूर्तता करण्याच्या दृष्टीने यशस्वी होईल याची मला स्वतःला खात्री. आज आपण बघतो या देशामध्ये एक नवीन व्यक्तीच्या हातामध्ये गेल्या 10 वर्षापासून देशाची सत्ता आहे आणि त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी. मुख्यमंत्री होते, आरएसएसचं काम करत होते, नंतर मंत्रिमंडळामध्ये जाऊन देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाली. 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली आणि आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याची संधी द्या यासाठी ठिकठिकाणी जनते सांगतात, त्यांच्या सरकारी सांगतात, पण त्यांना संधी देणं हे देशाच्या दृष्टीने धोक्याचं आहे. आणि त्याचं महत्वाचं कारण या देशाचा सामान्य माणूस जो व्यवसायावर अवलंबून आहे त्या व्यवसायाच्या संबंधी या व्यवस्थांच्यामध्ये नक्की काय भावना याची शंका याची स्थिती आहे. आणि तो व्यवसाय म्हणजे या देशाच्या 70% लोक जे शेती करतात तो बळीराजाचा तो व्यवसाय. मोदी साहेबांना शेतकरी आणि शेतकरी याच्या संबंधीची कितपत आस्था आहे त्याची शंका माझ्या सारख्याच्या मनामध्ये. कोणते निर्णय केले आणि त्यांच्या काळामध्ये घेतले. आज तुमचा तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राच्या दुष्काळी तालुक्यामध्ये एक उदाहरण सांगतो, कांद्यासारखं पीक आहे. कांदा हे काय फार धनिकाचं पीक नाही, पण त्या कांद्यावर जगाच्या बाजारपेठेमध्ये बंदी असताना निर्यातीला बंदी घालण्याचा निकाल त्यांनी घेतला आणि कांद्याची किमती खाली कशा करता येतील याचं बघितलं. 2 दिवसापूर्वी लोकांनी फारच तक्रार केली. त्यावेळेला एक नवीन निर्णय घेतला कांद्याच्या संदर्भात. काय तो निर्णय? लाल कांदा परदेशात पाठवायचा नाही, फक्त पांढरा कांदा पाठवायचा. एकंदर कांद्याच्या पैकी 20% सुद्धा पांढरा कांदा असत नाही, त्याला परवानगी दिली. आणि भविष्यातल्या लोकांचं जे महत्वाचं पीक आहे चांगल्या कांद्याचं, त्याला त्यांच्या ठिकाणी बंदी घातली आणि हजारो दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं. दुधाचा धंदा हा दोन धंदा आहे. एक काळ असा होता की सावंगामध्ये जनावरांचा सगळ्यात मोठा बाजार या ठिकाणी भरत होता. आज त्याच्यावर बाजार दुधाचा धंदा वाढतोय, लोकांना साफ पैसे हवे त्यासाठी या धंद्याचा खर्च लागतो, पण त्या दुधाच्या किमती खाली.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज चॅनल.